नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील टॉप तुरीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणत आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती मुरुम या ठिकाणी एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार तीनशे सत्तावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे तेरा रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी तीन हजार सातशे सव्वीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार साठ रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी तीन क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी दोन हजार नऊशे पंचवीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार पंचावन्न रुपये दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार एकशे सोळा रुपये क्विंटल सर्व जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी तीनशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी त्र्यान त्र्याऐंशी क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.